हाय व्होल्टेज इलेक्ट्रिक शॉक लागून रोहनचे दोन्ही हात काढावे लागले. रोहनची गर्लफ्रेंड असलेल्या सेजलला अनेक फोन आले. रोहनचे दोन्ही हात काढून टाकलेत, त्याची किडनीही फेल आहे, तू त्याच्याशी लग्न करू नकोस. तेव्हा सेजलने फसवणूक करणं माझ्या रक्तातच नाही. जर का मी सुखात सोबती होते तर आता मी रोहनच्या दुःखातही तितकेच सहभागी असेन, असं म्हणत थेट रोहनशी सात फेरे घेऊन सात जन्माची गाठ बांधली. ही गोष्ट आहे कोल्हापूर जिल्ह्यातल्या निमगावच्या रोहनची. रोहन पैलवान होता. सदृढ आणि मजबूत शरीरयष्टी असलेल्या रोहनला वडील नव्हते. रोहन मामाच्या घरी वाढला. मामाने त्याला पैलवानकीचे धडे दिले. त्याने पैलवानाच्या स्पर्धेत अनेक बक्षीसही मिळवलेत. त्याला 11वीत असताना सेजल नावाची एक मुलगी भेटली. आधी मैत्री आणि नंतर हळूहळू हे नातं प्रेमात रूपांतर झालं. इकडे पैलवानकीबरोबर रोहन किराणा चालवायचा. एक दिवस त्याला कोणीतरी बेडशीट वायफायच्या वायरवर टाकली असं लक्षात आलं. तो ती बेडशीट काढण्यासाठी गेला. तिथेच हाय व्होल्टेजची वायरही आहे ही तसूभरही शंका त्याला आली नाही. त्याने ती बेडशीट सारताच रोहनला हाय व्होल्टेज इलेक्ट्रिक शॉक लागला आणि त्याला हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं. तेव्हा हाय व्होल्टेज इलेक्ट्रिक शॉक असल्याने त्याच्या हाताच्या सगळ्या नसा तुटल्या होत्या. डॉक्टरांच्या सांगण्याप्रमाणे त्याचे दोन्ही हात काढून टाकण्यात आले. प्रचंड वेदना. मरणाच्या दारातून आलेल्या रोहनची घरची परिस्थिती बेताचीच होती. दवाखान्याचं 20-25 लाख बिल भरणं अशक्य होतं. तेव्हा त्याच्या मित्रांनी गावात एक मोठा फलक लावला. निमगावचा पैलवान आपला रोहन संकटात आहे, त्याचे दोन्ही हात काढून टाकावे लागणार आहेत, जमेल ती मदत करा. त्यावेळी अख्ख्या गावाने, पाहुण्यांनी, मित्रांनी आणि नातेवाईकांनी 50-100 रुपयांपासून मदत केली आणि 20 लाखाचं बिल तर लोकांच्या मदतीनेच भागलं. आता प्रश्न होता, सेजल स्वीकारेल का? सेजल खूप सुंदर होती. तिची घरची आर्थिक परिस्थिती रोहनपेक्षा चांगलीच होती. ती स्वतः मेकअप आर्टिस्ट आहे, त्यामुळे ती स्वतःच्या पायावरही उभी आहे. सगळ्या बाजूंनी स्टेबल असलेली सेजल रोहनला स्वीकारणं अशक्य वाटत होतं. पण सेजलचं खरं प्रेम होतं. तिने रोहनला सोडायचा विचार स्वप्नातही आणला नाही. घरच्यांनी बराच विरोध केला. जाणून बुजून आगीत पडू नकोस, हे आयुष्य आहे, खेळ नव्हे, अशा बऱ्याच गोष्टी समजावल्यानंतरही 7 वर्ष रिलेशनशिपमध्ये राहिलेल्या सेजलने रोहनशिवाय दुसऱ्या मुलग्याचा कधीच विचार केला नाही. शेवटी सेजल आणि रोहनचं थाटामाटात लग्न झालं आणि सेजलने आयुष्यभरासाठी रोहनची साथ द्यायचं ठरवलं. सेजल म्हणते, आम्ही इतका सुखी संसार करून दाखवू की लोक आम्हाला आदर्श मानतील. रोहन खूप खुश आहे. त्याचा उखाणाही आता व्हायरल होतोय. रोहनने उखाण्यात म्हणलेलं, इलेक्ट्रिक शॉकमध्ये गमावले दोन्ही हात, वाईट काळ पाहून तिने कधीच सोडली नाही साथ. 7 वर्षांचं प्रेम आमचं, अनेक संकट आली, विठ्ठलाच्या कृपेने आम्ही सर्व संकटांवर मात केली. अपंगत्व पाहून तिच्या घरच्यांनी नाकारलं, पण तिने सर्वांच्या विरोधात जाऊन माझं प्रेम स्वीकारलं. आजच्या कलयुगात मी खरंच नशीबवान आहे. घरचे ऐकत नाही म्हणणाऱ्यांना माझी सेजल एक उदाहरण आहे.